वैजापूर मराठा आरक्षण जनसंवाद रॅली दरम्यान येत्या 13 तारखेपर्यंत सगळे सोयऱ्यांचा कायदा पारित नाही केला तर जसं खासदारकीला पाडले तसं आमदारकीलाही पाडू, असे वैजापूर येथे आवाहन केले अजय पाटील साळुंखे यांनी. ANK news मराठीसाठी प्रतिनिधी शेतकरी औरंगाबाद.
उठ मराठे एकजुटी कर आरक्षणाचा लढा, उठ मराठे एकजुटी कर आरक्षणाचा लढा. सरकारला शिकवा धडा,
मी अर्चना अजय पाटील साळुंखे. गेल्या अनेक दिवसापासून मराठ्यांचा लढा सुरू आहे. त्यासाठी अनेक मराठ्यांचे योद्धे आपण गमावलेले आहेत. अनेकांनी या लढ्यासाठी बलिदान दिलेलं आहे. आणि जे मराठ्यांचे क्रांती सूर्य आहे मनोज जरांगे पाटील यांनी हा लढा अंतिम अंतिम टप्प्यात आणून ठेवलेला आहे. म्हणून तुम्ही आम्ही सर्वांनी त्यांना साथ देणं फार गरजेचं आहे. इतर समाजातील लोक सुद्धा खंबीरपणे आपल्या पाठीमागे आहे, मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहे. तसेच आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे की येणाऱ्या 13 तारखेला सर्वांनी जर स्वतःचं कुटुंब 13 तारखेला संभाजीनगरला स्वतः घेऊन गेले तर कुणालाही आमंत्रण देण्याची वेगळी गरज पडणार नाही. आणि ज्या वेळेस रेकॉर्ड ब्रेक गर्दी दिसेल त्यावेळेस सरकार हल्ल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रत्येकच मनोज जरांगे पाटलांनी उपोषण करावं आणि आपण फक्त हळहळ व्यक्त करावी, हे आता पुरं झालेलं आहे. म्हणून आता हा चालू असलेला आहे सरकारने जे मराठ्यांना झुलवत ठेवलं 40-45 वर्षापासून, हा जो खेळ चालवला आहे सरकारने हा कुठेतरी बंद करायचा आहे. म्हणून ते येणाऱ्या 13 तारखेला माता भगिनींना मी तुमची एक लहान बहीण म्हणून तुम्हाला विनंती करते, वैजापूरकरांना विनंती करते की येणाऱ्या 13 तारखेला मोठ्या बहुसंख्येने संभाजीनगर या ठिकाणी भव्य महारॅली शांतता या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय.
288 लढवा, तर अनेक एकत्रित करून 288 लढवले जातील. आणि जर ते म्हणले करेक्ट कार्यक्रम करा तर उजूक असा जसं खासदार केलं करेक्ट कार्यक्रम केला तसा आमदार केलं सुद्धा करेक्ट कार्यक्रम करून टाकू.